मला या गोष्टीचा अभिमान आहे की माननीय देवेंद्रजींनी आज त्यांना जेव्हा वेळ दिला तेव्हा खऱ्या अर्थाने एक विकासाचं व्हिजन असलेला नेता अनिल बोंडे यांनी 210 कोटी रुपयाचं हे या ठिकाणी विद्यालय तेव्हा मंजूर करून घेतलं. मग एकीकडे विकासाची चालना देण्याकरता आणि अनिल बोंडेंचं अभिष्ट चिंतन करण्याकरता माननीय देवेंद्रजी फडणवीस साहेब या ठिकाणी आले. मी मोर्शीकरला पुन्हा एकदा विनंती करतो की आदरणीय मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीसजी ज्यांनी 2029चा विकसित महाराष्ट्र, 2035चा विकसित महाराष्ट्र, 2047चा विकसित महाराष्ट्र आणि देशातला सर्वात उत्तम आणि उत्कृष्ट राज्य बनवण्याचा निर्णय घेतला, त्याबद्दल माननीय देवेंद्रजीचं आपण जोरात टाळ्या वाजवून सर्वांनी स्वागत करावं अशी आपल्याला या ठिकाणी खऱ्या अर्थाने विनंती करतो. मी यावेळी जास्त वेळ घेणार नाही, पण या ठिकाणी डॉक्टर अनिल बोंडेंनी अत्यंत महत्वाची बाब मांडली. त्यांनी सांगितलं की अनिल बोंडेंनी ठरवलं आहे की त्यांच्या खासदार निधीमधनं या अमरावती जिल्ह्यामध्ये 50 गावामध्ये छत्रपती शिवाजी महाराजांचे उद्यान तयार करायचे आणि हे अत्यंत महत्वाचं कार्य आज त्यांनी आपल्या जन्मदिवसानिमित्त या ठिकाणी घोषित केलं की छत्रपती शिवाजी महाराजांचे 50 स्मारक त्या ठिकाणी या ठिकाणी उद्यान बांधण्याचं काम ते करणार आहे. म्हणून डॉक्टर अनिल बोंडे करता सुद्धा आपण सर्वांनी एकदा जोरात टाळ्या वाजवून डॉक्टर अनिल बोंडेचे आपण अभिनंदन करूया. खरं तर या ठिकाणी मला अभिमान आहे की मागच्या वेळी माननीय देवेंद्रजी काही लोकांनी या ठिकाणी नौटंकी केली, आंदोलन केले, उपोषण केले. त्यांनी कधीच त्या ठिकाणी मंत्री म्हणून काम करताना या अमरावतीचा विचारच केला नाही. या अमरावतीला अनेक मंत्री मिळाले, अनेक लोक मिळाले, पण खोटारडेपणा एवढा की आंदोलन करायचं, आंदोलनामध्ये नाटकं करायचे. पण या ठिकाणी मला अभिमान आहे माननीय देवेंद्रजींनी दिव्यांग जे आपले लाभार्थी आहेत, दिव्यांग व्यक्ती आहेत, दिव्यांग परिवार आहे, त्या दिव्यांग परिवाराला 1,500 रुपये महिना मिळायचा. पण माननीय मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीसजींनी या वर्षीपासनं आता 1,500 चे 2,500 रुपये महिना आपल्या दिव्यांगांना मिळवून देण्याकरता या ठिकाणी एक मोठा कार्य या मागच्या बजेटमध्ये केलं. त्याबद्दल अमरावतीच्या या भूमीतनं मी त्यांचे आभार मानतो. खरं तर देवेंद्रजी या ठिकाणी मोठी मागणी शेतकऱ्याच्या कर्जमाफीची होती. खरं तर तुमची पहिल्यापासून भूमिका आहे की शेतकरी कर्जमुक्त झाला पाहिजे, शेतकऱ्यावर कर्ज असू नये. पण काही काही लोक फार्म हाऊस बांधतात, शेतामध्ये खूप कर्ज उचलतात, मोठ्या प्रमाणावर करोडपती अरबपती लोक शेतकरी त्या ठिकाणी आपल्या जमिनीतनं मोठ्या प्रमाणावर कर्ज उचलतात माननीय देवेंद्रजींनी एवढंच सांगितलं होतं, मी नक्की कर्जमाफी करणार आहे, पण अशा शेतकऱ्याची कर्जमाफी करणार आहे ज्या शेतकऱ्याला कर्जमाफीची गरज आहे, समाजाच्या शेवटच्या गरीब माणसाच्या पाठीशी सरकार उभं राहणार आहे. आणि म्हणून माननीय देवेंद्रजींनी खऱ्या अर्थाने एक समिती तयार केली आणि या समितीच्या माध्यमातून ते आपल्या भाषणात सांगतील, पण या ठिकाणी काही लोक नौटंकी करतात म्हणून मी सांगतो आहे, देवेंद्रजी आपण जी समिती केली आहे, मला विश्वास आहे ही समिती ज्या व्यक्तींना, ज्या शेतकऱ्यांना कर्जमाफीची खरी गरज आहे त्या शेतकऱ्याची कर्जमाफी करण्याची शिफारस ही समिती करेल. आणि मला विश्वास आहे की आपण या महाराष्ट्राला, या अमरावतीला, या मोर्शीला शब्द दिला आहे की पुढच्या काळामध्ये, आमच्या सरकारच्या काळामध्ये शेतकरी कर्जमुक्त होतील. निश्चितपणे ज्या शेतकऱ्याला कर्जमाफीची गरज आहे असा शेतकरी कर्जमुक्त झाल्याशिवाय राहणार नाही, असा विश्वास या ठिकाणी आपल्याकडनं निश्चितपणे मी व्यक्त करतो. मला अभिमान आहे मोर्शीकरांचा, वरुडकरांचा. तुम्ही उमेश यावलकर सारखा अत्यंत इमानदार सज्जन कार्यकर्ता एक आमदार म्हणून निवडून दिला. याच्यापूर्वीची काही तुलना मी करत नाही उमेश यावलकरची. याच्यापूर्वी कोण कोण होतं आपल्याला माहिती आहे आणि कसं होतं माहिती आहे. डॉक्टर बोंडेचा कार्यकाळ सोडला, खरं तर उमेश यावलकर, मला वाटलं नव्हतं देवेंद्रजी की उमेश यावलकर एवढ्या लवकरच्या काळामध्ये विधिमंडळामध्ये आणि मंत्रालयामध्ये आपलं वर्चस्व स्थापित करेल. पण उमेश यावलकरनी मागच्या 4 महिन्यामध्ये विधिमंडळामध्ये अनेक प्रश्न या ठिकाणी मोर्शी वरुड विधानसभेच्या मांडले. मंत्रालयाच्या 7 मजल्याच्या बिल्डिंगमध्ये वर खाली जाऊन 7 मजले खाली वर चढत आपल्या मोर्शी वरुड विधानसभेमध्ये अनेक प्रकल्प मार्गी लावण्याचा प्रयत्न केला. जे 10-10 वर्ष जे प्रकल्प थांबले होते, उमेश यावलकर माननीय मुख्यमंत्र्याकडे जाऊन, आमच्याकडे येऊन, नितेश राणेकडे जाऊन त्या ठिकाणी हे प्रकल्प पूर्ण करण्याकरता काम करताय. आणि उमेश यावलकरची घाबरू नका. सर्वात जास्त देवेंद्रजी चिंता कुणाची करणार आहेत? जे पहिल्यांदा निवडून आलेले आमदार आहेत त्यांची चिंता करणार आहेत. त्यामुळे उमेश यावलकरच्या मनात खूप प्रश्न आहेत, खूप काम मला यादी दिली आहे, पण तेवढी काही वाचत नाही. पण मी तुम्हाला पालकमंत्री म्हणून सांगतो आहे, उमेश यावलकर, उमेशजी, सर्वात जास्त निधी जर कुणाला मिळणार आहे तर मोर्शी वरुड मतदारसंघाला मिळणार आहे, याची काहीच काळजी तुम्ही या ठिकाणी करू नका. खरं तर या ठिकाणी आपल्याला जिल्हाधिकारी कार्यालय पूर्ण करण्याची जबाबदारी देवेंद्रजी आपण मला दिली आहे, त्याचा पैसा या ठिकाणी आला आहे. मोर्शी तालुक्यातली प्रशासकीय इमारत पूर्ण करण्याकरता आपली योजना पूर्ण झाली आहे.
अमरावती परतवाडा आपण जो रस्ता करतो आहे त्याचाही आता प्रपोजल बऱ्यापैकी समोर गेला आहे. चिखलदऱ्याला आता मी कलेक्टरशी बोललो, चिखलदऱ्याला आपण एक 4-5 स्पॉट असे आहेत ज्या ठिकाणी इको टुरिझमच्या माध्यमातून मी परवाच त्यांना युवा काळात सांगितलं आहे, पण या ठिकाणी चिखलदरा मेळघाट हा जो भाग आहे हा काश्मीरच्या नंदनवनासारखा होऊ शकतो. याकरताचं संपूर्ण प्लॅनिंग आमचे जिल्हाधिकारी करतायत आणि माननीय देवेंद्रजींनी त्यालाही सांगितलं की आपल्याला मेळघाट हे अत्यंत महत्वाचं पर्यटन क्षेत्र या ठिकाणी करायचं आहे. या ठिकाणी जैन कोका कोलाची संत्रा फॅक्टरी मागच्या काळात बंद झाली, ती फॅक्टरी आपल्याला पुढे नेण्याचं काम करायचं आहे. आणि सर्वात महत्वाचं माननीय देवेंद्रजी आपण सूचना दिल्या आहेत की खऱ्या अर्थाने हे जे शेतकऱ्याचे पांदन रस्ते आहेत, आज शेतकऱ्याला खऱ्या अर्थाने पांदन रस्त्याची गरज आहे. आम्ही विचार केला आहे या महाराष्ट्रातल्या शेतकऱ्याच्या शेतात जाणार रस्ता हा या सरकारच्या माध्यमातून झाला पाहिजे. आणि माननीय देवेंद्रजींनी सांगितलं आहे पुढच्या 5 वर्षामध्ये या महाराष्ट्रातला मोर्शीमधला वरुडमधला एकही रस्ता हा शेतकऱ्याचा बांधकाम झाल्याशिवाय राहणार नाही, शेतकऱ्याच्या शेतामध्ये रस्ता पूर्ण केल्याशिवाय आपण राहणार नाही. हे वचन आमच्या सरकारने दिलेलं आहे, ते आम्ही पूर्ण करणार आहे. आमच्या कलेक्टरचं मी अभिनंदन करतो, त्यांनी पुण्यश्लोक अहिल्यादेवी होळकर यांच्या नावाने महसुली तंटामुक्त अभियान या ठिकाणी सुरू केलेलं आहे आणि ते अभियान पुढच्या काळात ते वर्षभर राबवणार आहे. आपल्या सर्व मोर्शी वरुडकरांना माझी विनंती आहे की आपण या अभियानामध्ये पूर्ण लक्ष टाकावं. या अभियानामध्ये गावागावामध्ये अभियान जेव्हा येईल त्या अभियानामध्ये पूर्ण त्या ठिकाणी जर सहकार्य केलं तर निश्चितपणे तंटामुक्त गाव या ठिकाणी पूर्ण होईल. मी या ठिकाणी एवढंच सांगेल की आज डॉक्टर अनिल बोंडेजी आपण सांगितलं माझं वय 65 वर्ष आहे, हे मला माहिती आहे, वय 65 वर्ष ते जन्मतारखेवर नाही, पण तुमच्यामध्ये 45च्याच मुलाच्या 45 सारखा युवक जो असतो, 40-45चा युवक, त्याच्यामध्ये जी क्षमता असते धावपळ करण्याची, ती क्षमता माननीय डॉक्टर बोंडे, आणि मी तर डॉक्टर बोंडेजी करता आई महालक्ष्मी जगदंबेला प्रार्थना करेल की त्यांना 100 वर्ष आयुष्य मिळू दे, त्यांचं जीवन मंगलमय राहू दे. त्यांनी विचार केलेले सर्व प्रकल्प आमचे मुख्यमंत्री पूर्ण करतील, कारण माननीय मुख्यमंत्र्यांचं खूप प्रेम आपल्यावर आहे. निश्चितपणे जेव्हा जेव्हा तुम्ही जे जे मागितलं ते माननीय आमच्या मुख्यमंत्री महोदयांनी पूर्ण केलं. आणि आता तर नितेश राणेच त्या ठिकाणी त्या खात्याचे मंत्री आहे. नितेश राणे मंत्री असल्यामुळं माननीय देवेंद्रजींनी सांगितलं, मी सांगितलं आणि माझा विश्वास आहे की आज भूमिपूजन झालं आहे, आपल्या सरकारच्या काळामध्ये हा प्रकल्प पूर्ण होईल आणि पालकमंत्री म्हणून जी जबाबदारी माननीय मुख्यमंत्र्यांनी मला दिली आहे ती जबाबदारी निश्चितपणे पार पाडण्याचा मी प्रयत्न करील, एवढंच या ठिकाणी सांगतो आणि थांबतो. धन्यवाद.
महाराष्ट्रातील ताज्या बातम्यांसाठी बघत रहा times today 18 news. सोबतच शेअर करा, सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.